जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नागठाणे येथे भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मधून गजा 4x4 आणि राणा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 9मधून बोपर्डीचा लाडू आणि पोलीस आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मधून कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि किरण अप्पांचा रायना आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2मधून रायफल 8181 आणि बलमा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1मधून अर्जुन आणि अपशिंगे मिलिटरी यांचा चित्रे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6मधून निशान आणि झरेकरांचा बाजी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 8मधून मानकरकरांचं वादळ आणि तांडव आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5मधून सातारा एक्सप्रेस बलमा आणि खडकवासलाकरांचा बुलेट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.